नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. आणि इकडं ध्रुवीन झोपला आहे. तर आज सकाळीच व्लॉग शूट करते, कारण की कुठेतरी निघायचं आहे बाहेर आम्हाला. तोपर्यंत मी रेडी वगैरे झाली आहे, फक्त आता थोडा मेकअप वगैरे करून घेते. तो उठण्याच्या आधी मी रेडी होऊन जाते.
2,000 years later.
आता आम्ही दोघी पण रेडी झालोय. इकडे ध्रुवीन पण रेडी झाला बघा, आंघोळ वगैरे छान टिकली पावडर सगळं करून झालं. फक्त आता मला थोडंसं टचअप बाकी, टिकली वगैरे लावायचं आणि त्यानंतर रेडी झालो की आधी मग देवाचं दर्शन वगैरे घेते, कारण की आज पौर्णिमा पण आहे आणि सत्यनारायण असतो दर महिन्याचा माझा, तर तो पण मला तयारी करायची. बघू आता आज आम्ही तयार होऊन कुठे जातोय तुम्हाला प्रश्न पडलाच असेल, तर मी गाडीत सांगणार होती हे, कारण की आता वेळ नाही आहे, खूप घाईघाई झाली आहे. परंतु आमच्या गावाची यात्रा आहे आज दत्त जयंतीची आणि त्यामुळे आम्हाला दर्शनाला जावं लागतं. तिथे देवीच्या दर्शनाला जातो आम्ही दरवर्षीप्रमाणे. मागच्या वर्षी गेलो नव्हतो कारण की मी प्रेग्नंट होते आणि त्यामुळे ट्रॅव्हल वगैरे शक्य नव्हतं. परंतु ह्यावेळेस ध्रुवीन पण आहे आणि त्याचं पण पहिल्यांदा दर्शन आहे देवीचं, त्यामुळे आम्ही जातोय. तर बघू आता दर्शन कसं होतं, काय होतं, दिवस कसा जातो ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि चला मग खूप उशीर झालाय.
आज नेहमीप्रमाणे सत्यनारायणची पूजा असते आणि पौर्णिमा होती तर ते मी संध्याकाळी करते, परंतु आज मी सकाळीच करून घेतलं कारण की फ्रेश फ्रेश मस्त रेडी झाली होती.
ध्रुवीन ये बघ, भाऊ ये बघ, ध्रुवीन इकडं बघ. इकडं नाश्ता करून घेते घाई घाईत ते पण. आणि इकडं ध्रुवीन बघा असा टीव्ही बघतो तो. कधी कधी ना त्याला टीव्ही लावून द्यायची, मग त्याच्यानंतर तेव्हा थोडं कामं होतात.
स्वामी महाराजांच्या कृपेने आज पूजेसाठी फुलं देखील अवेलेबल झालेत आणि खूप छान प्रसन्न वाटू लागलं. तर आधी फुलं वगैरे मला कधी मिळत नाहीत, परंतु आज सकाळी सकाळीच मला अवेलेबल झाले आणि खूप छान वाटत होतं, कारण की फुलांनी तेवढं सुंदर असं मंदिर एकदम छान वाटू लागलं.
इकडं ध्रुवींची दुधाची बॉटल पण तयार झाली. हे पहा माझी तयारी झाली आहे, ध्रुवींची बी झालेली आहे. माझं ध्रुवींची तर तयारी होऊन आमची टोपी टापी सगळं फेकून बिकून ते बी झालं, म्हणजे आमची तयारी परत करायची वेळ येऊन गेली. पण हा माणूस अजून नाश्ता करतो.
हा माझा नवरा नचिकेत अजूनपर्यंत नाश्ता करताय. चहा पिणार, नाश्ता करणार आरामात. हो ना बेटा, आरामात बस म्हणे. <laughs> हे बा घाई कोराला होती आम्हाला, यांना फक्त आंघोळ करायचं काम होत. का ध्रुवी, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ बेटा, माझी मावेन तू केस सोड, असा करतो केस काय ताणतो काय नाही. तुला कसं आहे माहितीये का, गाडी चालवणारे ते ना मग आम्ही जाऊ बी शकत नाही. किती बी लवकर केलं तरी आमचा काय फायदा नाही. मेन माणूस आहे आमचे गाडी चालवणारे, आम्ही काहीच उपयोगी नाही तयारी करून. म्हणून आम्ही आता बसले वाट पाहत. आमचा ध्रुवीन टीव्ही पूर्ण पाहून घेणार, आजचा पुरा कोटा करून घेतो, मग आम्ही निघू आरामात. हे नाश्ता करताय तेवढ्यात मी काय काय घेतलंय ते पण तुम्हाला दाखवून देते छोट्या शॉर्ट मध्ये. चला, इकडे हे हुप्पा घेतलेले आहे ध्रुवीनला झोपायला. ते स्वेटर घेतले माझं फक्त, कारण थंडी वगैरे असली तर. आणि ध्रुवींच्या टोप्या आहे सगळ्या, पण 2-3 टोप्या घेतल्या पण एकही घातलेली नाही. ही पाण्याची बॉटल जी आमच्यासाठी आहे आणि ही घेतली ध्रुवींसाठी. त्यानंतर इकडं मी घेतले दोन ड्रेस घेतले छोटे छोटे, म्हणजे एक पॅन्ट शर्ट असं जॅकेटवाले ध्रुवींसाठी, त्याचे छोटे नॅपकिन वगैरे, इकडे डायपर आहे. अशा पद्धतीने त्याचं सामान घेतलेलं आहे इकडं. आणि त्यानंतर इकडं आहे मेन कंपार्टमेंट आमचं, ज्यात पाणी प्यायला वाटी वगैरे, औषध द्यायचे, त्याचे कॅल्शियमचे औषध. त्याच्यानंतर इकडं दुधाची ही बॉटल. तर अशा पद्धतीने त्याची बॅग पॅक झाली. आणि त्याच्यासाठी एक खाण्याचं पण छोटंसं घेतलेलं आहे, हे नाचणीचं प्रीमिक्स घेतलंय, म्हणजे त्याला इन्स्टंट फूड द्यायला. आणि अशा पद्धतीने ही बॅग पॅक करून घेतली. ही बॅग आणि त्याचा रिव्ह्यू तुम्हाला माहितीच ऑलरेडी दिलेला आहे मी. आणि तुम्हाला बेबीचे कोणते प्रोडक्ट घ्यायचे किंवा नाही घ्यायचे त्याच्यामध्ये तुम्हाला ही बॅगचं डिटेल मिळून जाईल. चला मग आता झालाय उशीर आणि झालाय यांचा नाश्ता पण. आणि चला चलो बाबू, चलायचा, चलो टीव्ही बंद करणार आता. हो चला चला, बाय ध्रुवीन.
Good afternoon. मी आहे आरजे पूर्वा तुमच्यासोबत.
फायनली आम्ही निघालोय आता जायला.
शो सुरू आहे आपला हम तुम प्रेझेंट बाय प्रियंका म्हणजे हॉस्पिटल आणि रविवारी तारीख 24 डिसेंबर 2023.
चलो चलते हे. आमच्या ध्रुवींना किती किती आनंद झालाय बघू.
वेल, या 2023च्या वर्षाच्या शेवटच्या आठवड्यात आपण आलेलो आहोत.
बाबूचा आनंद आता मावत नाहीये, कारण की त्याला फार जास्त आवडतं गाडीमध्ये फिरायला.
बहुत सारी मेमरीज साथ होने वाली है.
लेकिन नकारे बिल्कुल भी जरूरी होता है.
ना बेटा, चला चला. हे पहा आमचं ध्रुवीन मजेत आहे, फार मस्त वाटते त्याला, खेळतोय हे माझे लटकन सोबत साडीचे. आणि आम्ही आता जातोय, पण रस्त्यात आमचं ऑफिस आहे ना, मग आम्ही पहिले ऑफिसला आलोय, तर त्यासाठी आता इकडून एक जण अजून ऍड होणार आहे आमच्या ट्रिप मध्ये, तुम्हाला दाखवते, भेटवते. तर मी तुम्हाला सांगते की खूप घाईघाईत सगळेजण निघालो आम्ही. इकडे आमचं ऑफिस आहे, ते पप्पा आधीच सकाळी येऊन गेलेले होते, कारण की आम्हाला उशीर होणार, ध्रुवींची आंघोळ वगैरे त्याचं जेवण सगळं करून आम्ही निघणार होतो आणि मग त्याच्यानंतर येणार होतो. तर मग उशीर होता, मग पप्पा बोलले की मी ऑफिसला जातो आधी, कारण की सगळं कामाची लाईन वगैरे लावा लागते. तर पप्पा इकडे येऊन गेले होते आणि आता इथून मग आम्ही पप्पांसोबतच आम्ही गावाची यात्रा आहे आमची, तिथे जाणार आहे. तुम्हाला मी जसं बोलले की गावाची यात्रा असते दत्त जयंतीला आणि तिथे नारळ वगैरे फोडायला, देवीचं दर्शन घ्यायला आम्ही जातो दरवर्षी. तर लग्न झालं तेव्हापासून मी जातेच आहे, फक्त मागच्या वर्षी गॅप झाला आणि आता परत जातोय. आता ध्रुवीन पण व्यवस्थित आहे आणि तो मस्त राहू शकतो थोडाफार, त्याच्यामुळे आता त्याची पहिल्यांदाच गावाची यात्रा आणि गावात जाईल तो पहिल्यांदा, त्यामुळे थोडा एक्सायटेड आहे. हा व्लॉग खूप छान आहे. तर आधी पुढे काय काय होतं ते खूप मी पण एक्सायटेड आहे, काय होतं काय नाही ते बघायला, आणि तुम्ही पण एक्सायटेड राहा, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आता आम्ही निघू तर 5-1 मिनिटात, आता थोडंसं ऑफिसचं काम आहे ते करून घेतील हे आणि त्याच्यानंतर निघू. तर आज दत्त जयंती आहे आणि दत्त जयंतीचं म्हणजे पौर्णिमा पण आहे, तर माझे सत्यनारायण असतात. दर पौर्णिमेला मी सत्यनारायण करते आपल्या घरीच, स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने, जे आशीर्वादाने ज्यांनी तसं मार्गदर्शन दिलंय त्याच पद्धतीने मी सत्यनारायण करत असते. आणि त्यामुळे आज संध्याकाळी कसं उशीर होऊ शकतो, तर मग एकदम रात्री पण सत्यनारायण करणं योग्य नसतं, तर त्यामुळे आज मी सकाळीच करून घेतलेलं आहे, कारण की एवढा वेळ ते पूजा वगैरे मांडायला आणि दिवसभर आपल्याकडे राहायला पाहिजे पूजा, त्यामुळे संध्याकाळी इव्हिनिंगला करायचं असून ते सत्यनारायणचा एक डिटेल व्हिडिओ मी वेगळा बनवेल. जर तुम्हाला काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारा, कारण की मला असं अचानक आणि त्याच्यात आता आपलं टॉपिक हा वेगळा आहे, आपला आज व्लॉगिंगचा वेगळा व्लॉग आहे आणि ते सत्यनारायणचा व्लॉग मी नाही सांगू शकत एवढं डिटेलमध्ये, त्यामुळे ते एक मी वेगळा व्लॉग बनवेल. जर तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंट करा. आणि अशा पद्धतीने आता आम्ही जर्नीला स्टार्ट करू. म्हणजे विचार करा, सकाळची उठलेली आहे मी, तर सकाळपासून तर आता 12 वाजून गेले, टाइम बघा 12 वाजून गेले, तोपर्यंत आमची धावपळ चालू आहे, तयारी चालू आहे, आमचे कामच चालू आहे. तर बघू आता पुढे किती उशीर होतो आम्हाला पोचायला आणि किती वेळ लागतो.
तर आता आम्ही निघालोय ऑफिसवरून, पण कामं वगैरे थोडे झाले आहेत आणि मग आता निघू आम्ही. तर ध्रुवीन आता त्याच्या बाबांकडेच आहे आणि त्याला बाबा तर प्रचंड आवडतात आणि छान पद्धतीने आता आमचा प्रवास सुरू झालाय. बघू आता आम्ही किती वाजेपर्यंत पोहोचतो. चला
A few moments later.
ध्रुवीन इकडे एकदम निवांत झोपून गेलेला आहे आणि त्याला गाडीत आणि छान पद्धतीने आपण हलतो आणि ते हवा वगैरे येते तर त्याला खूप छान झोप लागते. आणि तुम्ही बघू शकता किती निवांत त्याच्या बाबांकडे झोपलाय तो. तर छान वाटतं आणि आरामात झोपलाय तर मस्त वाटतं, तर फ्रेश मूड पण राहील. तर चला आता प्रवास छान होईल, कारण की तो त्याची दगदग नाही राहणार आणि त्याचा थोडा आराम पण होऊन जाईल.
आम्ही पोचून गेलोय आमच्या गावाला आणि इकडे यात्रा आहे छोटी भरलेली, पण छान आहे. मंदिराच्या समोरच उभे, परंतु आम्ही थांबलोय कारण की ध्रुवीन झोपला होता आणि त्याच्यानंतर तो उठून गेला आता, पण त्याच्या पप्पांना आता येते झोप.
ते हे बघू शकता तुम्ही, हे आळशी माणूस पहिले तर उशिरा उठले, त्याच्यानंतर 12 वाजवले तयारी करायला. हे पहा, आमचे दर्शन झालं. नचिकेत, हे पप्पा, आमच्या देवी माता. चल इकडे चल बाहेर. आमचा ध्रुवीन थोडा घाबरून गेला आहे कारण त्याला गर्दी वगैरे थोडस आवडत नाही. तर बघा त्याचा चेहरा बघा, त्याला जास्त आवडत नाही गर्दी. तर झालं आमचं दर्शन, छान झालं. आणि ध्रुवीन रडला नाही, खूप चांगलं. आश्चर्य वाटते त्याच्या पप्पांना, त्याला गर्दी आवडत नाही, तो खूप रडतो. म्हणजे रडू रडू होताच, पण थोडं कंट्रोल केलं माझ्या भाऊने. आणि खूप हुशार होत चाललाय, खूप मोठा होत चाललाय तो आता. हो ना, खूप मोठा होत चाललाय माझा बाबू ना बेटा. खूप मोठा होत चाललाय. ते हेअरस्टाईलला थोडी इग्नोर करत जा आमच्या, कारण की हे बघा इकडं हे सिनियर हेअरस्टाईल आणि हे ज्युनियर हेअरस्टाईल सेम आहे आमचे हेअरस्टाईल्स, ते आमच्या डोळ्यांवरच येतात.
आता निघालोय आम्ही आमच्या शेताकडे जायला, कारण की ध्रुवीन ह्यावेळेस पहिल्यांदा शेतात जाईल, त्यामुळे एक्सायटेड आहे.
हे बघा आमचे हार्ड ड्रायव्हर एकदम शेतामध्ये गाडी चालवत आहे.
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
रस्ता तुम्ही बघू शकता. पप्पा मार्गदर्शन देत आहे त्यांना इकडून तिकडून. आणि आमचे ड्रायव्हर बघा. तर अशा पद्धतीने आम्ही आता आमच्या शेतात पोहोचलोय. तुम्हाला दाखवतेच मी आमचं शेत कसं आहे, कोणतं आहे. त्यामुळे बघा पहिले आम्ही व्यवस्थित कसे जातो ते. <laughs> गाडी उचकी गेली बोलते. एकदम मागे दाखवते की रस्ता कसा होता बघा. हे बघा छान इकडे एक घर पण आहे आणि तिकडे एक घर पण आहे. हे सगळे आमच्या शेतातच आहे. मी ट्रॅव्हल मध्ये पण अशी बॉटल दुधाची आणली आहे आणि अशी वाटी पण आणली आहे. असं थोडं दूध टाकून आम्ही आता आमच्या ध्रुवीनला देणार ना बेटा. ध्रुवीन आमचा दूध पिणार. तर असं आम्ही दूध पिणार ना बेटा. घे, थोडं ऊन आहे त्यामुळे ध्रुवीनला पहिले टोपी बांधून घेतो. इकडे बघा ध्रुवीनला बकरी दाखवत आहे. आज पहिल्यांदा ध्रुवीन बकऱ्या पाहतोय आणि तो तिकडे गावात पण बघितल्या त्याने भरपूर, आणि आता पण खूपच पाहतोय. आता हे आमच्या शेतावरच्या बकऱ्या आहे, तर बघा त्याला काय बाबू बे बकरी बकरी.
हे पण ते पण नवीन आहे, त्यांच्यासाठी ध्रुवीन नवीन आहे आणि ध्रुवींसाठी तुम्ही नवीन. हॅलो बकरी, हॅलो.
<laughs> ते नातेवाईक आहे का ते?
गजब बेइज्जती है.
<laughs> हा, माझे नातेवाईक. हे बघतो कसं पाहतोय. छान वाटतं लहान मुलांना पण प्राणी वगैरे बघणं. हे बघा, त्याला खूप जास्त आवडत आहे.
भूम भूम.
एक बकरी घ्यायची का ध्रुवीन? एक बकरी घ्यायची. वा, हे बघ छोटे पप्पांनी छोट बाळ बाबू आणला बकरीचा.
बाबू ये बघ, बाबू ये बघ.
ये बघ, ये बघ.
लाव हात लाव. या. आ.
अरे वा वा वा.
ये बघ, ये बघ. हात लाव, हात लाव. छान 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 छान.
लावेन लावेन 2 मिनिटं त्याला कम्फर्टेबल उद्या पा. लावेन लावेन. तोंडात घालून नाही काय जब्बर त्याच्या तोंडात मोठं घालेन. नाही मग घाबरत नाही भैया पोरगा. मी घाबरते रे.
पकड. हे कान पकड, हे नको बेटा, चालू
नको कान ताण नख मारून देईन तू.
तुझं तोंडच पाहिजे जरा.
बाई ग कसा करतोय हो.
ते बी बरोबर देतोय ना तुला.
बाई ग काय जब्बर पोरगा आहे नचिकेत. ओ बा
ए ए
ये बेबे. ए, डोडा सोड त्याचा डोडा. जाबू तेरी जान छुटी.
पकडायचं ते जवळ ना आलत नाही ना. तू मान मारी नका, टक्कर मारी लाडा देईन तो.
मजा आहे मजा आहे ध्रुवीन. हे बघा ध्रुवींसाठी आणलं होतं त्याला खेळायला, ते नचिकेतच त्याला खेळायला लागून गेले. चल चल घरी घेऊन जाऊ याला, आपल्या घरी चल. हे बा हो हो काहीतरी सांगतोय तो तुम्हाला. किती दिवस झाले म्हणे मी तुम्हाला भेटला नाही म्हणे. काहीतरी सांगतोय तो बघा.
तर अशा प्रकारे गावाकडे पण आमची शेती आहे, परंतु जी गावाकडची आहे ती प्रचंड मोठी आहे. तर तुम्ही बघू शकता इकडची बाजूने पूर्ण पूर्ण शेती आणि त्यानंतर शेवटी जिकडे मी बोट दाखवते तिथे डायरेक्ट नदी येते आणि तिथपर्यंत संपते, तिथे शेती आहे. आणि इकडं सगळी समोर आणि जे शेवटी तिकडं जे जंगल सारखं दिसतंय जिथे बोट दिसतोय पर्यंत सगळी शेती आणि त्यानंतर इकडं पूर्ण हे समोर जे दिसतंय पूर्ण हे पण शेती आमचीच आहे. त्यानंतर इकडं जे औदुंबराचं झाड दिसतंय तिथून सुरुवात होते, तर तिथपासून तर पूर्ण पूर्ण इथपासून शेवटपर्यंत नदीपर्यंत शेती आमचीच आहे. आणि खूप छान आहे, वेगवेगळ्या प्रकारात केलेली शेती आहे. कधी काय काय वेगवेगळं पीकही घेतलं जातं, परंतु सध्या तरी मकाचं पीक घेतलं जात होतं आणि पाणी वगैरे भरणं चालू होतं. तर ते शेतात जे राहतात त्यांचे जे शेळी, मेंढी, गाय, बैल सगळं काही त्यांचंच आहे. तेही 2-3 परिवार आहेत आणि त्यांनाही मी तुम्हाला दाखवते. खूप छान वाटतं. ध्रुवीन पहिल्यांदा शेतात आला होता आणि त्यालाही खूप प्रसन्न आणि मन मोकळं वाटत होतं.
तर ही जी फॅमिली आहे ती शेतावरच राहते, शेताची काळजी वगैरे घेतात ते. ते 2-3 फॅमिली आहेत परंतु मिळूनच राहतात आणि मिळून शेती वगैरे करतात. तशा पद्धतीने त्यांचं घर आहे आणि छानसं घर आहे, एकदम छान कौलारू आणि खूप प्रसन्न आणि खूप छान. जरी आपल्याला वाटत असेल की काय सुख सुविधा नाही आहेत त्यांना, खूप मागे राहिलेत तेही, परंतु तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की जे आपण सिटीत कुठेतरी हरवलंय, आपल्या मनाची प्रसन्नता, सकाळची जी पॉझिटिव्हिटी किंवा एक नॅचरल ऑक्सिजन, ज्याने काही आजार वगैरे होत नाही माणसाला, ऑक्सिजनच आपल्या शरीराची सगळी भर काढून टाकतं. तर ते जे आपण हरवलंय सिटीत ते कुठेतरी शेतात जाऊन आठवतं आणि खूप प्रसन्न, खूप मस्त वाटायला लागलं. बघा त्या मुलांच्या चेहऱ्यांवरचे आनंद किती छान वाटत होते. त्यांना आम्ही नवीन होतो, त्यांना मला ते नवीन होते, परंतु खूप छान वाटत होतं. ध्रुवीनला तर खूपच प्रसन्न वाटत होतं. शेत आणि त्याच्यावर इथली मन मोकळी हवा, एकदम प्रसन्न आणि छान पद्धतीचं मिळणारं ऑक्सिजन. एकदम भर उन्हात आम्ही गेलो होतो, परंतु अगदी छान वाटत होतं. खूप शांत, खूप गारवा वाटत होता, मनाला अलगद असं शहाडून जात होता. इतक्या छानशा वातावरणात जाऊन खूप मन प्रसन्न झालं होतं. जावंसं तर वाटत नव्हतं, परंतु आता आम्ही निघणार होतो आणि ध्रुवीन तर त्यांना बाय वगैरे करून मस्त आणि एन्जॉय करत होता आणि त्यांच्या असाच आम्ही निरोप घेतला. परत पुन्हा कधीतरी शेतावर जाऊ तर तुम्हाला नक्की त्यांना भेटवेल. थोडं पुढे गेलो आणि बघतो तर कांदे काढणे चालू होते, तर त्यामुळे आम्हाला कांद्याची गोण घ्यायचीच होती. तर म्हटलं आता शेताकडूनच आपण कांद्याची गोण घेऊन घेऊया. त्यामुळे एक कांद्याची गोण आम्ही पटकन गाडीत टाकून घेतली. त्यानंतर तुम्हाला एक गोष्ट सांगावीशी वाटते की आपण जे सिटीत विसरलोय, हरवलोय स्वतःला, कुठेतरी धावपळीच्या आधुनिक जगात आपण खूप स्वतःला विसरून गेलोय, हरवून टाकलंय. ते कुठेतरी एखाद्या वेळेस शेतात गेलं, शांत ठिकाणी बसलं की छान वाटतं, स्वतःला मिळवल्यासारखं वाटतं. सकाळी वॉकला जातो आपण, 100% ऑक्सिजन घेतो का हे स्वतःच्या मनाला विचारा. जो ऑक्सिजन दुपारच्या भर उन्हात सुद्धा शेतात होता, परंतु शेती आता कोणाला आवडत नाही, शेतात जायला कोणाला आवडत नाही, परंतु शेत आहे, शेतकरी आहे तर आपण आहोत. कारण की मन मोकळं असं वातावरण, जे ऑक्सिजन, जे पॉझिटिव्हिटी वातावरणात उरलेली आहे ती फक्त आणि फक्त आपल्या भारतातल्या शेतींमुळे.
त्यामुळे कधीतरी शेतात जाऊन या आणि कधीतरी स्वतःला भेटा. बघा तुम्ही वातावरण किती छान वाटतंय. अशा मन प्रसन्न वातावरणात ध्रुवीन अगदी छान अलगद झोपेत गेला.
तर आता आम्ही थांबलो जेवणासाठी, परंतु ध्रुवीन माझं झोपला आहे आणि भूक पण फार लागलेली आहे. तर बघतो आता, कारण की सकाळचं आम्ही जे नाश्ता केला आहे पोहेच खाल्लेले आहे, त्यामुळे जेवण बाकी. आणि तुम्ही बॅटरी डाऊन बघू शकता. केस वगैरे आवरून घेतले, कारण की ध्रुवीन खूप केस ओढत होता ना, आज खूप केस पण गळत आहेत माझे. तर बघू आता कसं करायचं. चला काय जेवण भेटतं ते. हे बघा, नचिकेतनी काहीतरी छान हॉटेलमध्ये आणलंय. आधी आम्ही दुसऱ्या चुकीच्या हॉटेलला चाललं गेलो होतो, पण आता ह्यांनी चेक केलं, परत शेजारीच होती, मग बरोबर सापडली. आता आम्ही जातोय जेवण करायला. तर चला आता फायनली जेवण. वाव, बघा ध्रुवीन उठला. एवढा झोपेचा विचार करत होता की <laughs> जेवायच्या टायमाला बरोबर उठला तो उठला आहे. <laughs> बाबू काय जेवण करायचं? हॅलो हॅलो बोल बेटा, हॅलो. तर माझा ध्रुवीन बरोबर जेवायच्या वेळेस उठला. त्याला जास्त झोप नाही येत, आम्ही थोडंसं झोप, थोडीशी नॅप घेतो. गाडी थांबली की लगेच उठतो. हे बघा आम्ही इकडे जेवायला बसतोय. सिटिंग अरेंजमेंट तुम्ही बघू शकता, छान आहे केलेली. इकडं पण आहे, इकडं पण आहे, पण आम्ही अशा याच्यामध्ये बसतोय. हे बघा आम्ही अशा याच्यात बसतोय. आमचं जेवण झालेलं आहे आणि हे बघा इकडं पप्पा जेवण करताय आणि नचिकेत ध्रुवीनला घेऊन फिरताय. खूप टाईट जेवण करून घेतलंय. तर आमचं जेवण झालंय. ध्रुवीनने पण आज दूध पिलंय, म्हणजे आज त्याचं डाएट जरा उलटं केलंय मी. गरम गरम चांगलं जेवण द्यायला पाहिजे म्हणून आज दुपारी मी दुधाचं ठेवलं आहे आणि त्याला रोज रात्री असतं दूध, परंतु आज मी दुपारी दूध केलंय आणि रात्री आता परत जेवण मील म्हणजे सकाळी एकदा आणि रात्री एकदा. पप्पा इकडे जेवताय आमचे, तर आरामात जेवताय थोडं हळूहळू. आणि नचिकेतचं एकदम टाईट झालंय, तर नचिकेत आता वॉक करताय, कारण की त्यांना अजून ड्राईव्ह करायची थोडी एक तासाची तरी. तर आज 6 वाजले आणि 6 वाजता आमचं जेवण झालं, म्हणजे सकाळचा नाश्ता केला होता 11:30 वाजता आणि आता जेवण केलं 6 वाजता. तर म्हणजे विचार करा खूप वेळ झाला, कारण की सकाळीच आम्ही जेवण करून जाणार होतो, पण ध्रुवींचा मूड चांगला होता ना, मग त्यामुळे थांबलो नाही आम्ही जेवायसाठी. म्हटलं याचा मूड चांगला आहे तर पहिले आपण जत्रेचं दर्शन करून घेऊया देवी मातेचं वगैरे, कसं ते व्यवस्थित झालं ना मग होतं सगळं व्यवस्थित. एक मिनिट जरा, कुठे पण करतो हा मुलगा जरा.
मग ते दर्शन वगैरे महत्त्वाचं होतं, ते केलं. आणि त्याच्यानंतर कसं आहे, मग नातेवाईक वगैरे ओळख पाळख आणि सगळे गाव म्हटलं ना सगळे ओळखीचे असतात, त्यामुळे वेळ होतच गेला. मग सगळ्यांशी बोलत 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 निघालो आम्ही उशिराच तिथून. मग आता जेवण वगैरे आता बाहेरच केलं आणि आता जाऊ घरी आणि बघू आता घर संध्याकाळचं जेवण वगैरे आता काय माहिती करतो की नाही. आता 6 वाजले तर आता जेवण केलंय तर पाहू आता संध्याकाळचं कसं. ठीक आहे, जेवण कसं झालंय तुमचं? हे बघा, जेवण झाल्यानंतर फक्त बिलिंग नाही करायचं, बिलला चेक करायचं. हे नचिकेत करणं शिकायला पाहिजे. किती चपात्या खाल्ल्या, किती भाजी खाल्ली, ते आपण अंदाज पैशांचा इकडं लावायचा, बिल पोटाजवळ ठेवून. हे बघा, असं असतं. ज्याला काळजी असते पैशाची त्याला बारीकीची, <laughs> तो असा विचार करतो. आणि हे पहा, आम्ही बघा खाऊन घेतलं मज्जात मस्त पोट भरलं आणि मस्त मजेत फिरतो आम्ही. नो भाऊ, हॅलो बोल बेटा, हॅलो हॅलो. आमची गाडी चालू झाली. मस्ती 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 गुरु. हे पा, काहीतरी सरप्राईज आणलंय पाहून आणि यांच्या पोटात जागा नव्हती बरं का. इतकं खोटं इतकं खोटं बोलताना बघा, असं चटोर पटर खायला जागा बरोबर पण जाते पोटात. धन्यवाद. वाव,
पुण्याच्या सासूला ती जेव म्हणून ती काय पत करायची, ती जेव म्हणून ही काय पत करायची.
चला या तुम्ही पण पान खा असं तरी.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ज्याला कोणाला पान खाता येत नसेल त्याने बिलकुल असं पुरं पान खायचं नाही. पप्पांचं जेवण झालंय. पप्पा जेवण कसं झालंय?
एकदम बढिया.
पप्पा पान खाऊन अजून खुश झाले.
पान पण खाल्लं.
हे पा, ध्रुवीनला आहे ना असं गार्डन मध्ये फिरवतोय. आणि हॉटेलची आम्ही आलोय ना ते पाय हॉटेल कृष्णा इन, ही हॉटेल मी ॲड्रेस पण टाकून देईन.
आता आम्ही झाले जेवण वगैरे सगळं खेळून बिडून गार्डनमध्ये. तर आम्ही जातोय आता घरी निघतोय. इकडे नचिकेत पान खात आहे, कारण की त्यांच्या पोटात जागा नाही होती, मग त्यांनी थोडं लेट केलं पान खाय. पान खाऊन पाणी पित आहे नाही, हात धुत आहे.
नाही, हात दुखत.
चला मग आता डायरेक्ट घरी. इकडं ट्रॅफिक जाम झाली आहे कारण की काहीतरी झालाय प्रॉब्लेम, पण ते ट्रॅफिक जाम आमच्या ध्रुवींला काही आवडत नाही. त्याला मग त्याचं म्हणणं आहे गाडी चालत राहायला पाहिजे, गाडीने थांबायला नाही पाहिजे.
घरी पोचले पाहिजे.
मग त्याच्यासाठी त्याच्या पप्पांना स्पेशल रस्ते करावे लागतील, सरकारी रस्ते चालणार नाही.
ट्रक
ट्रक फेल झालेला आहे असं नचिकेतनी निदर्शनास आणलं.
चुकीचं होतं. ट्रक चालू आहे.
चुकीचं होतं, चुकीचं आहे, ट्रक चालू आहे, सॉरी ट्रक चालू आहे, चुकीचं आहे.
ट्रॅफिकमुळे थांबली होती.
ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक काही प्रॉब्लेम नाही. ती ट्रक थोडी चुकीच्या रस्त्याला जाते असं वाटतंय. आले पोलीस आले, बघू आपण आता काहीतरी होणारच. झाली झाली निघाली आहे आता ट्रॅफिक, आता निघतोय आम्ही.
तुम्ही कुठे आहे?
आणि ध्रुवीन पण खुश झाला का बाबू?
नाही निघालो, पोचतोच आहे आम्ही, निघत नाही.
खुश. कुठे आले आपण? घरी. तर हे पहा काय चालू आहे याचं. हा मुलगा ट्रिपला गेला होता सकाळपासून, पण थकला बिलकुल नाही, 1% थकला नाही. आणि आमची बॅटरी लाल, माझी पुरी लाल. वाजले 7:15 आणि आता आम्ही घरी पोचलोय. तर आम्ही 12 वाजेची निघालो, आता 7:15 होऊन गेले, बराच वेळ होऊन गेला. आणि छान झाली आमची ट्रिप, एक छोटीशी आमच्या गावावर जाऊन यायची ट्रिप झाली आमची.
दुसऱ्या दिवशी सकाळी.
नमस्कार आणि सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर काल खूप प्रचंड थकून गेलो होतो आणि ध्रुवींचं इतकी मस्ती चालू होती, त्यात मला खरंच व्लॉगचं एंड करणं राहून गेलं. आणि त्यासाठी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असतील तर त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब नक्की करा. आणि काहीही क्युरीज असेल किंवा काही प्रश्न असेल किंवा काही सांगायचं असेल तर कमेंट करून नक्की सांगा. चला मग लवकरच भेटू अशा छान छान व्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय. इकडं ध्रुवीन बघा, त्याची मस्ती चालूच असते, चालूच असते. ध्रुवीन बाय बोलून टाक, हे बघ बाय बोलून टाक सगळ्यांना. Bye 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 bye. इकडं पहा माझा माईक घेतलाय आणि इतका जबर झालाय ना हा की मला देत पण नाही माझा माईक, आणि मी कसं बोलणार बरं. दे, हे बघा कसा रडतो, लगेच लगेच रडतो. ये घे दुसरं घे, रिसिवर घे, रिसिवर. हे बघा असा करतो आणि ह्या बेडच्या मागे सगळं टाकतो तो, काही पण छोट्या गोष्टी आहे पहा, असा उठतो लगेच सोडतो तिकडं.